तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण निघालोय ना बोरं खाण्यासाठी. बऱ्याच दिवसातून निघालोय मित्रांनो. आमच्या इकडं लवकर बोरच पिकते नाही मित्रांनो. तर आता आमच्या इकडं सीझन चालू झालं आहे आणि बोरं खाण्यासाठी पण बरंच लांब चालू आहे मित्रांनो. त्यामुळं मग एक छोटासा ब्लॉग पण बनवला. तर आपल्याबरोबर इकडं रवी आणि रोहित आहे आणि आपल्याला बरंच लांब जायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी दाखवलंच. आणि दुपारचे आता 3 वाजलेत. घरी पण बोर झालो होतो, त्या कारणाने मग निघालो आम्ही बोरं खायला. तर इकडून आलोय मित्रांनो आम्ही. आमचं गाव इकडे आहे. इथं समोर जे झाड दिसतंय ना, तर त्या बाजूला आमचं गाव आहे मित्रांनो. आणि आपल्याला अजून भरपूर लांब चालत जायचं आहे. तर चला जाऊ आपण बोरं खाण्यासाठी. इकडे मध्येची वाडी आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण बघितलं बघा, तर ते लाकडाची मोळे घेऊन चालले होते आमच्याच गावातले मित्रांनो. तिथं आई हा जो डोंगर दिसतोय ना, तर डोंगरावर जायला लागतोय मित्रांनो लाकडं वगैरे आणायला. आता मित्रांनो आपण जवळ चालू आहे आपल्या बोरच्या झाडाकडे जायला. आमच्या इकडं पण बोरचे झाड आहेत मित्रांनो, पण तिकडचे बोर लय आंबट आहेत. तर इकडे एक एकदम गोड बोर आहे, म्हणून एवढे लांब आले बोरं खाण्यासाठी आणि खास तुमच्यासाठी ब्लॉग पण बनवायला. मित्रांनो, आता आम्ही येऊन पोहोचलोय आपल्या बोरीच्या झाडाच्या एकदम जवळच. मित्रांनो, आतापर्यंत आम्ही 1.5 किलोमीटर अंतर पार करून आलोय. बरंचसं लांब आलोय चालत आणि ऊन पण बरंचसं झाले. तर इकडे आहे ना झाप आहेत बघा मित्रांनो. इकडं असे आपलं मसूर, हरभरा असे पिकं घेतात मित्रांनो. त्या बोरीजवळ येऊन पोहोचलोय. या ज्या बोरीची टेस्ट आहे ना मित्रांनो, एकदम जबरदस्त. सर्वात पहिले आता आहे ना बोरं पाडून घेतो मित्रांनो, मग तुम्हाला दाखवतो किती बोरं वगैरे आम्ही इचले. आता रोहितला आपण वरती झाडावर चढायला जाऊ मित्रांनो. तर मित्रांनो, आता मग आहे ना एक मुलगा रस्त्यातच भेटला होता, तर त्याने सगळे बोरच पाडून नेलेले. जास्त आम्हाला काही इथं बोरच नाही मिळाले. तर आता जे जे विसले आहेत ना, हे आपले कच्चे कच्चेच आहेत, पण एवढे गोड आहेत ना मित्रांनो, का विचारूच नका. एकदम म्हणजे एकदम गोड आहेत. तर अजून दगडाने पाडले असते, पण काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का मित्रांनो, तर त्याबरोबर कच्चे पण बोरं खाली पडतात, तर त्यामुळे आम्ही जास्त दगडफेक नाही केलं. अजून इकडं बरेचसे बोरीचे झाड आहेत मित्रांनो, तर आता आपण तिकडे जाऊन बघू. तर बऱ्यापैकी विचले बोरं मित्रांनो. इथं पण एक बोर दिसते, चव कशी अजून माहीत नाही, पण या बोरीची चव माहीत होती, त्यामुळं एवढं लांब आलो होतो. या बोरीखाली तर भरपूर बोरं पडलेले आहेत. आपलं रोहित परत वरती चढलंय बोरीच्या झाडावर. आता या बोरीचे भरपूर बोरं गोळा करतो मित्रांनो. एका जागी मस्त गोळा करायला घेतलेत बोरं. आता आम्ही रोहित लिहिलं झाड, आम्ही मस्त विचून घेतो, मग खायलाच बसू. मित्रांनो, हे बघा, एवढे बोर जमा केले रवीनी पण. तर मित्रांनो, आम्ही आहे ना लहानपणी असेच बोर असे शर्टामध्ये विचायचो. तर आता कित्येक वर्षातून आठवण ताजी झाली मित्रांनो. तर पहिल्यांदा लहानपणापासून तर आज पहिल्यांदा असे बोर विचलेत आणि रवीनी पण बरेचसे विचलेत. तुम्ही पण असे बोर कधी विचलेत का नाही मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. तर इथं जमा करायला घेतलेत, इकडे अजून आहेत माझे. मित्रांनो, हे बघा, इकडे आहे ना पिशवीमध्ये मीठ आणि मिरची घेऊन आलोय आणि एवढे एवढे बोर आपण विचलेत. तर मित्रांनो, या खायला एकदम चविष्ट असे बोर आहेत मित्रांनो. बरेचसं गावापासून लांब चालत आलो होतो, त्यामुळे म्हटलं तुमच्यासाठी पण एक ब्लॉग बनवावा. तर तुम्ही पण असे बोर वगैरे कुठं खायला फिरायला जातात का नाही मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा. तरी असे हे बघा, एकदम पिकलेले बोर आहेत. हे बघा, या हातावर मिरची आणि मीठ आहे. बरेचसे बोराचा ढीग होता, पूर्ण खाऊन घेतलाय आम्ही. तर असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.